मराठा शिष्टमंडळ आज मनोज जरांगे पाटील यांची भेट घेणार आहे. मुंबईतील मोर्चाच्या नियोजनावर या बैठकीदरम्यान चर्चा होणार आहे असं कळतंय आणि मोर्चासाठी कुठलं मैदान निश्चित करायचं ते सुद्धा आजच ठरणार आहे असा अंदाज आहे. आझाद मैदान, शिवाजी पार्क किंवा बीकेसी मैदानाची निवड मनोज जरांगे पाटील करणार आहेत. यापूर्वी शिष्टमंडळ येऊन सगळ्या मैदानांची पाहणी करून गेलेलं आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील कुठलं मैदान निवडतायत हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. मात्र हे जे शिष्टमंडळ आहे ते आता अंतरवालीकडे रवाना झालंय. प्रतिनिधी गौरव साळी यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. गौरव, कुठपर्यंत हे शिष्टमंडळ पोहोचलंय? मनोज जरांगेंची किती वाजेपर्यंत साधारण भेट घेऊ शकतात?
खरं आहे रिद्धी, मनोज जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ हे मागच्या आठवड्यामध्ये मुंबईला गेलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी बीकेसी मैदान असेल, शिवाजी पार्क असेल किंवा मग आझाद मैदान असेल या मैदानांची पाहणी केली होती. ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील 20 तारखेला मुंबईकडे कूच करणार आहे, त्यांची सभा कुठे होणार, ते आमरण उपोषणाला कुठे बसणार यासाठी या शिष्टमंडळाने मैदानांची पाहणी केली होती. आणि आज मुंबईचं शिष्टमंडळ हे आज जालन्यातल्या अंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत बैठकीला येत आहे. या बैठकीमध्ये कोणतं मैदान निवडलं जाणार यावर चर्चा होणार आहे.
जी. हम्म.
एकतर ते शिवाजी पार्क असू शकतं किंवा मग आझाद मैदान असू शकतं, नाहीतर मग बीकेसी पार्क असू शकतं. मनोज जरांगेंनी सांगितल्याप्रमाणे आझाद मैदान किंवा शिवाजी पार्क किंवा बीकेसी मैदान जरी घेतलं तरी मराठा समाज तिथे पूर्ण बसणार नाही असं मनोज जरांगेंनी सांगितलं होतं. आणि ते असं देखील म्हणाले होते की आम्हाला हे तिन्ही मैदान अपुरे पडतील.
हम्म.
एकूणच काय तर मराठा समाज मोठ्या संख्येने मोर्चासाठी सहभागी होणार आहे.
हम्म. हम्म.
दरम्यान मनोज जरांगे पाटलांच्या भेटीसाठी मुंबईहून हे शिष्टमंडळ जालन्याकडे रवाना झालेलं आहे.
जी.
दुपारी 2 वाजेच्या सुमारास साधारण ही बैठक होण्याची शक्यता आहे. दुपारी 2 वाजता हे शिष्टमंडळ अंतरवाली सराटीत दाखल होईल आणि यावेळी कोणतं मैदान निवडलं जाणार यावर चर्चा होईल.
हम्म.
मनोज जरांगे पाटील आपली भूमिका स्पष्ट करतील आणि त्यानंतर काय होतंय पाहणं महत्वाचे असणार आहे.
निश्चित.
रिद्धी.
हम्म हम्म. जी गौरव, वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले आणखी अपडेट्स घेऊच. धन्यवाद तुर्तास दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.